लहानपणी एक दिवस आपल्याला चंद्र दिसला नाही म्हणजे मोस्टली अमावस्येच्या रात्री चंद्र दिसत नाही तेव्हा किती नवल वाटतं ना. रोज दिसणारा चांदोबा आज नक्की गेला कुठे असा आपल्याला प्रश्न पडतो. पण विचार करा, जर सलग दहा वर्ष चंद्र उगवलाच नाही तर कल्पनाही करवत नाही ना. पण अशी घटना खरंच घडलीय. चक्क दहा वर्ष चंद्र उगवलाच नव्हता. पण कधी आणि नेमकं का हेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर इसवी सन अकराशे दहाच्या काळात लोकांनी आकाशाकडे पाहिलं आणि त्यांना लक्षात आलं की चंद्र दिसतच नाहीये. पहिल्या काही दिवसात लोकांना वाटलं की हा तात्पुरता प्रकार आहे, पण दिवस गेले, महिने गेले आणि मग वर्षही गेली तरी चंद्र काही परत आलाच नाही. तब्बल दहा वर्ष लोकांना आकाशात चंद्रच दिसला नाही. त्या काळात विज्ञानाचा प्रसारही आजच्यासारखा झाला नव्हता, त्यामुळे लोकांना अचानक भीती वाटायला लागली. कुणी म्हणत होतं देव कोपलाय, कुणी म्हणत होतं की दुष्ट शक्तींनी चंद्र गिळून टाकलाय. त्या काळी तार्किक विचार करणारं सुद्धा फारसं कुणी नव्हतं, त्यामुळे लोकांनी सहज अंधश्रद्धेवर विश्वास ठेवायला सुरुवात केली. चंद्राच्या गायब होण्याला दैवी संकट मानलं. काहींना तर वाटलं की जगाचा अंत आता जवळ आलाय. पण याच काळात काही अभ्यासक आणि खगोलशास्त्रज्ञ मात्र सतत निरीक्षण करत होते. ते जगाच्या वेगवेगळ्या भागातून आकाश पाहत होते. कुठून तरी चंद्र दिसतो का हे तपासत होते. पण कुठेही कुणालाही चंद्राची झलकही मिळत नव्हती. संपूर्ण पृथ्वीवर लोकांना चंद्राचा पत्ता लागतच नव्हता. चंद्र एवढा मोठा, इतका प्रकाशमान, तो पूर्णपणे गायब होईल असं कसं काय शक्य आहे? पण या प्रश्नाचं उत्तर शोधताना अनेकांच्या नजरा वळल्या त्या ज्वालामुखींकडे. कारण जेव्हा ज्वालामुखी फुटतो तेव्हा त्यातून प्रचंड राख, धूर आणि धूळ आकाशात जाते. हे धूळ वातावरणात बराच काळ टिकून राहू शकते. कधी कधी सूर्यप्रकाशही यामुळे कमी दिसतो, मग चंद्रही झाकोळला जाऊ शकतो. म्हणूनच संशोधकांनी पहिल्यांदा तपासलं की त्या काळात कुठले मोठे ज्वालामुखी फुटले होते का? उत्तर मिळालं हो. इसवी सन अकराशे चार मध्ये आइसलँडमध्ये हेकला ज्वालामुखीचा प्रचंड उद्रेक झाला होता. इतका भयानक की त्या काळातील लोकांनी त्याला नरकाचा दरवाजा असं म्हटलं होतं. त्यातून बाहेर पडणारी राख आकाशात दाटून राहिली. पण इथेच एक प्रश्न निर्माण झाला की हेकला ज्वालामुखीचा उद्रेक अकराशे चार मध्ये झाला होता आणि चंद्र दिसेनासा झाला तो अकराशे दहा मध्ये, म्हणजे तब्बल सहा वर्षांनी. जर खरंच हेकला हेच कारण असतं तर चंद्र लगेच गायब झाला असता ना, मग एवढा उशीर का झाला? यावरून अनेक संशोधकांनी हेकला थिअरीला नकार दिला. प्रसिद्ध संशोधक सेबास्टियन गुलेट यांनी असं सांगितलं की हेकलातून राख बाहेर पडली खरी, पण ती दहा वर्ष आकाश व्यापून ठेवेल इतकी नव्हती आणि सहा वर्षांनी अचानक चंद्र गायब होईल असं होऊच शकत नाही.
मग आता दुसरी थिअरी काय? याचं उत्तर सापडलं जपानमध्ये. तिथल्या माउंट आसमा ज्वालामुखीचा इसवी सन अकराशे आठ मध्ये प्रचंड उद्रेक झाला होता. हा उद्रेक इतका मोठा होता की त्यातून बाहेर पडणारी राख आणि धूळ वर्षानुवर्ष आकाशात टिकून राहिली आणि मग दोन वर्षांनी म्हणजे अकराशे दहा मध्ये चंद्र पूर्णपणे झाकोळून गेला. ही थिअरी बऱ्यापैकी पटणारी वाटते, कारण उद्रेक अकराशे आठ मध्ये झाला आणि चंद्र अकराशे दहा मध्ये दिसेनासा झाला. वेळ अगदी जुळून येत होती. पण तरीही इथेही काही शंका राहतात, कारण त्या काळातल्या कागदपत्रांमध्ये किंवा नोंदींमध्ये याबद्दल फारशी माहिती नव्हती. नक्की किती राख बाहेर पडली, किती वेगाने ती पसरली याची अचूक आकडेवारी नव्हती. यानंतर संशोधकांचं असं म्हणणं आहे की कदाचित फक्त आसमा नाही तर जगभरात झालेले अनेक ज्वालामुखी एकत्रितपणे या गोष्टीसाठी कारणीभूत होते. त्या काळात एकामागोमाग एक असे अनेक मोठे ज्वालामुखी फुटले होते. त्यांच्या धुळीने संपूर्ण आकाश व्यापलं होतं. एक प्रकारे काळ्या धुरकट पडद्यासारखं आवरण आकाशावर पसरलं आणि त्यामुळे दहा वर्ष चंद्र दिसलाच नाही. पण या सगळ्याचा परिणाम फक्त आकाशावर झाला नाही, हवामानावरही प्रचंड परिणाम झाला. इतिहास सांगतो की त्या काळात जागतिक तापमान बदललं, पिकं नष्ट झाली, दुष्काळ पडला, लोक भुकेले राहिले. लिटल आईस is या नावाने ओळखला जाणारा थंडावा ह्याच काळात आला. म्हणजे चंद्राचं गायब होणं ही फक्त आकाशातली घटना नव्हती, तर लोकांच्या जगण्यावर थेट परिणाम करणारी घटना होती. दरम्यान गेल्या एक हजार वर्षात माउंट आसमावर जवळपास ऐंशी वेळा उद्रेक झालाय. शेवटचा उद्रेक दोन हजार एकोणीस मध्ये झाला, पण त्याचा परिणाम फक्त काही किलोमीटरच्या परिसरापुरता मर्यादित राहिला. यावरून आपण कल्पना करू शकतो की अकराशे आठ मध्ये झालेला उद्रेक किती भयानक असेल. शेवटी इसवी सन अकराशे वीस मध्ये आकाशात पसरलेला धुरकट थर हळूहळू पातळ होऊ लागला. आकाश साफ झालं आणि दहा वर्षांच्या प्रतीक्षेनंतर चंद्र पुन्हा दिसू लागला. लोकांच्या आनंदाला पारावार नव्हता. ज्याने दहा वर्ष लोकांना घाबरवून ठेवलं होतं तो पुन्हा आकाशात प्रकट झाला. आजही ही घटना संशोधकांसाठी एक गूढच आहे, कारण यामागे फक्त खरंच ज्वालामुखी कारणीभूत होते का, की अजून काही खगोलशास्त्रीय घटना यामागे दडल्यात, याचं उत्तर अजूनही कुणाकडेच नाही. पण ही घटना ऐकली की कळतं की इतिहासात अशाही काही विचित्र गोष्टी घडून गेल्यात ज्या खरंच घडल्या असतील यावर आपल्याला विश्वासच बसत नाही. पण निसर्गाची ताकद अफाट आहे. त्याला हवं तर आकाशातील तेजस्वी चंद्र सुद्धा तो गायब करू शकतो, एवढं मात्र नक्की. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.